न्यायप्रविष्ट जागेत कंपाऊंडचे बांधकाम करण्याचा प्रयत्न नागनाथ एज्युकेशन सोसायटीनं केला. मात्र संतप्त ग्रामस्थांनी ते बांधकाम उद्ध्वस्त करत बेकायदेशीर काम करू देणार नाही असा पवित्रा घेतला. त्यातून आज नरंदे गाव बंद ठेवण्यात आलं. दरम्यान बेकायदेशीर बांधकामामुळे गावामध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. परिणामी हातकणंगले पोलिसांनी दंगल काबू पथकासह मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला आहे. हातकणंगले तालुक्यातील नरंदे ग्रामपंचायतीनं गावातील दहा हजार चौरस मीटर जागा नागनाथ एज्युकेशन सोसायटीला पंचवीस वर्षापूर्वी ठराव करून नाममात्र भाडेतत्वावर वापरण्यासाठी दिली होती. पण नागनाथ एज्युकेशन सोसायटीनं ग्रामपंचायतीच्या ठरावांमध्ये खाडाखोड करून सिटी सर्वे नंबर दोनशे अठ्ठावीस ऐवजी दोनशे अठरा अशी नोंद केली. बोगस कागदपत्र तयार करून त्या आधारे संपूर्ण जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालू केला. पण सिटी सर्वे नंबर दोनशे अठराची जमीन सार्वजनिक कारणासाठी राखीव आहे. श्री नागनाथ देवस्थान पालखी मार्ग, गावातील सांस्कृतिक कार्यक्रम, आठवडा बाजार, मुलांसाठी क्रीडांगण, स्मशानभूमी रोड आणि शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी या जागेचा उपयोग केला जातो. पण नागनाथ एज्युकेशन सोसायटीनं याच जागेवर हक्क सांगितल्यानं ग्रामस्थ आणि संस्थाचालक प्रतापराव देशमुख यांच्यात वाद सुरू आहे. ही बाब आता न्यायप्रविष्ट आहे. याच प्रश्नावरून नरंदे ग्रामस्थांनी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. त्यावेळी शासकीय अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करून हा प्रश्न निकाली काढण्याचं वचन दिलं होतं. निवडणूक झाली, पण अजूनही जागेच्या वादातून कोणताही तोडगा निघालेला नाही. दरम्यान देशमुख यांनी या जागेवर बांधकाम सुरू केल्यानं चौदा डिसेंबरपासून ग्रामस्थांनी बेमुदत उपोषण आणि गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. या पार्श्वभूमीवर आज सकाळी ग्रामपंचायत कर्मचारी आणि सदस्यांना देशमुख यांनी दमबाजी आणि शिवीगाळ केली. शिवाय पोलिसांनी नरंदे ग्रामपंचायत सदस्यांना हातकणंगले पोलीस ठाण्यात बोलवलं. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी देशमुख यांचं बेकायदेशीर बांधकाम जमीनदोस्त केलं. त्यामुळे नरंदे गावात तणाव निर्माण झाला. हातकणंगले पोलिसांनी दंगल काबू पथकासह मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला असून नरंदे गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आलंय.